प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आता काही झालं तरी वंचित बहुजन आघाडीची ताकद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दाखवूनच द्यायची. वंचित बहुजन आघाडी ही अधिक शक्तिशाली बनल्याचे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती दाखवून द्यायचे. वंचित बहुजन आघाडीला हलक्यात घेऊ नका. या महाराष्ट्राचा सत्ता पालट वंचित बहुजन आघाडीच करून दाखवेल हे दाखवून देण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत ह्या वेळच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जिंकायच्याच असा निर्धार वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये केल्याचे दिसून येत आहे. सध्या अवकाळी पावसानं जे थैमान मांडलंय, अशा वेळेला गावागावातील शेतकऱ्यांना आधार देत, दिलासा देत वंचित बहुजन आघाडी गावागावात जात आहे, कार्यकर्ते गावागावात जात आहे. आणि गावागावामध्ये जात असताना दुसरीकडं निवडणुकीची तयारी सुद्धा तेवढ्या ताकदीनं करत आहे. औरंगाबाद महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असो, मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नांदेड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका या सर्व महत्त्वाच्या महानगरपालिकासह जिल्हा परिषद या निवडणुका आपल्याला जिंकायच्या हा निर्धार वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, इतर वेळेला आम्ही निवडणुकीच्या वेळेला गाफील राहतो, आमची पूर्ण तयारी झालेली राहत नाही. यवाना इतर पक्षांची जे मातब्बर आहेत, धनदांडगे आहे, ते पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरतात. त्यांच्याकडे अफाट पैसा असल्यामुळे, साधन संपत्ती असल्यामुळे निवडणुका लढवणं त्यांना जड होत नाही, जात नाही. परंतु आमच्याकडे साधन संपत्तीचा अभाव असल्यामुळे आम्ही केवळ आणि केवळ निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती ह्या निवडणुका लढतो, परंतु प्रचारामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतो आणि म्हणून तसं आता ह्या वेळेला होता कामा नये. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की स्थानिक स्वराज्य संस्था याच्यातूनच महाराष्ट्र विधानसभेचा रस्ता जातोय, लोकसभेचा रस्ता जातो आणि त्यामुळं हा मूळ पाया आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व करणं, त्याच्यामध्ये शिरकाव करणं, त्या मोठ्या ताकदीनं जिंकणं हा मूळ पाया आहे आणि तो मूळ पाया आपल्याला मजबूत कोणत्याही परिस्थितीमध्ये मजबूत करायचा आहे. या इराद्यानं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पेटलेले आहेत, जिद्दीला पेटलेले आहे. प्रत्येक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आढावा बैठका सुरू आहे. कोणत्या मतदारसंघात, कोणत्या वार्डामध्ये आपली ताकद किती आहे, आपला उमेदवार किती सशक्त आहे, आपली प्रचार यंत्रणा किती मजबूत आहे, आपण किती तयारीमध्ये आहोत, तिथं जिंकून येण्याचे आपल्याला किती चान्सेस आहे, किती आपल्याला संधी आहे, या सर्व गोष्टींचा उहापोह त्या ठिकाणी करण्यात येत आहे. आढावा बैठकींचे रिपोर्टिंग हे पार्टी ऑफिसला म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या मुख्य कार्यालयाला देण्यात येत आहे. बघूया स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची ही मेहनत फळाला येते की नाही. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.